तर नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललोय कोरीगडला. तो मुळशी तालुक्यात आहे आणि आपल्याला जायला जवळपास 1 तास लागेल. हे आपली गाडी पेट्रोल पेट्रोल भरून झालेलं आहे, आता आपण निघणार आहे. आपण आलो कोरीगडच्या पायथ्याला. तर मागच्या साईडला हा गड आहे, इथून आपला रस्ता चालू. पेठ शहापूरपासून लगेच रस्ता आहे आपल्याला, रस्ता टपरी, इथून आपल्याला जायला रस्ता आहे. इथून थोड्यावर आल्यानंतर ना आपल्या या साईडला हा Aamby valley आहे ही सगळी, आणि हा समोर किल्ला. आता धुकं आलेलं आहे त्यामुळे काय आपल्याला नीट दिसत नाही. ट्रेक तसा जास्त अवघड नाही आहे, जवळपास 1 ते 1.25 तासाचा ट्रेक. ह्या साईडने आलो ना आपण, हा टॉवर आहे, टॉवरच्या बाजूने असा रस्ता आहे, त्या रस्त्याने सरळ सरळ पुढे यायचं. रस्ता असं चुकल असं काय नाही, सोपं आहे. हा कोरीगड, हा ओमकार नेहमीचा माणूस.
नेहमीचा माणूस,
का रे लाजून का चाललंय पुढे पुढे? थांब की,
आपल्या हक्काचा माणूस.
हक्काचा माणूस पळून चाललाय.
ओंकार दादा आपल्या हक्काचा नाही कुणाच्या.
नाही, हा परत परत कुठे झाडं आहेत, झाडं ते
लॉंग रूट एक असा रस्ता आहे, मुश्किल रस्ता.
एकटं चावळते, झोपेत बोलते काय.
झोप पूर्ण नाही झालं वाटतंय.
कसला आहे दाण्यावर, लय उंच आहे रे. कसलं डेंजर आहे.
हे तुझं ऐकलं ना, हीच पद्धत आहे. शॉर्टकट म्हणून लॉंग कटने आणलाय, सरळ रस्ता सोडलाय आणि गोल फिरून आणलाय.
पण ते आहे खडबडी रोड, हा आहे सरळ एकदम सपाट रोड.
आपल्याला गाडी नाही आणायची
हा ना, गाडी घेऊन आलता काय तो?
पायाने आलो आपण. मित्रा, ग्रुप लीडर आम्हाला बदलावा लागतो.
लीडर बदला, लीडरला मागे घ्या.
काही नाही, बाकी काय नाही, पायाची काळजी फक्त.
ओमकारच्या मॅनेजमेंटवर कोणी डाऊट घेऊ नका. ब्लॉगर नंबर 2 हवा.
2च मिनिटं झाला, सगळं तू चाललाय जास्त. हे आमचे ब्लॉगर अजय शिंदे.
अरे
वा.
त्यांनी मुद्दाम पाणी बुडवलं.
आणि जे सकाळी आंघोळ केली नाही त्यांच्यासाठी होतं हे, असं लीडर म्हणतायत. <laughs> आणि <laughs>
लीडर जरा लहान आहे सध्या, लीडर चेंज करून टाकला,
पण लीडरच पारुश आलेत असं म्हण कळलंय खात्रीलायक सूत्रांनुसार. <laughs>
लीडर परत आघाडीवर.
हा
रस्ता चुकायचं काय कारण नाहीये, इथं सगळीकडे बांध दिलेले आहेत. आमचा वाघ आहे ना सध्या लय उतावळा झाला, अजिबात थांबत नाही. कसं आहे शेर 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 दिसतोय की झुडपातनं. पाऊस थांबलाय, आपल्या वाकून जायला लागलाय. बघू शकता, सगळ्या झाडांच्या फांद्या ते आहे. रस्ता जरा निसरडा आहे, बूट शक्यतो चांगली ठेवा, कारण पावसामुळं निसरडा झालेला आहे रस्ता.
होय, रोड दाखव तिकडचा.
हा आंबेवालीच आहे,
होय, Aamby valley city मधनं येतो. काय ते
हा रोड येतो आंबेवालीचा सिटीतून. महाराष्ट्र शासनाचा बोर्ड आहे, इथं लिहिलंय कोराईगड, आणि तिथे समोर एक आहे बोर्ड,
बोर्ड आहे.
इथं लिहिलंय कोरीगड. मला वाटतं दोन्ही नावं म्हणले, कोराईगड पण म्हणतात, कोरीगड पण म्हणतात.
हे कसलं आहे? बघ बघ की. नाही काय बावड्या का.
आपल्याला पार्टनर भेटलेले आहेत अजून, स्वतः डॉगेज बाय. पाणी पाहिजे होता. ते समोर जे झोपडी असते ना शिवाली, इथून पायऱ्या सुरू झाल्यात. ह्या सगळ्या पायऱ्या वरपर्यंत आपल्याला पायऱ्याचे बहुतेक. इथं वरती आल्यावर आपल्याला इथं बसायला जागा केलेली आहे. इथं बसायला थोडी जागा आहे. इथं आपला Aamby valley दिसते.
आम्ही थकलेलो नाही बरं का मित्रांनो.
नाही, यांच्यातलं कोण थकलेलं नाहीये, टवटवीत चेहरा.
प्रसन्न वदना.
आणि ह्याच्या समोर आपल्याला इथं गुफा आहे. डॉगेज भाई स्वतः सिक्युरिटीसाठी थांबलेले तिथं, टॉप सिक्युरिटी. ही अशी गुफा आहे. आणि खाली आलो की शेजारीच लगेच गणपतीचं मंदिर आहे. आणि हा आपला वरती गडावर जायचा रस्ता. इथं वरती आल्यानंतर ना या साईडला एक रस्ता होता, तिथं प्यायचं पाणी आहे.
या साईडने पुढे आल्यानंतर ना इथं परत आपल्याला एक गुफा आहे. त्या दगडाच्या आत ना पाणी वाहतं इथून. आवाज नीट ऐका तुम्ही. इथून तुम्हाला कुठूनच दिसणार नाही पाणी वाहतंय. या दगडाच्या आतल्या साईडने वाहतंय ते. चला पुढे जाऊया. इथं एक तटबंदी आहे वरती. ही तटबंदी बघा. हा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा.
पूर्ण फोटो काढ रे.
हा गणेश दरवाजा, पहिला दरवाजा. इथून आत आलो की या साईडला शिपायांसाठी थांबण्यासाठीची जागा आहे. ते आपण बुरुजावर आहे आता. त्या बुरुजावरनं सगळा किल्ला दिसतो वरतून. खाली आपला गणेश दरवाजा आहे. काय करतोय काढ ना. वरतून वर आल्यानंतर ना थोडं पुढं आल्यानंतर ना इथं आपल्याला पडक्या वाड्याचे अवशेष भेटतात इथं समोर. बघा, पहिला वाडा होता, आता पडझड झाली आहे. चला पुढे बघू.
तुम्ही जे सगळे आमचे व्हिडिओ, व्लॉग, फोटो आणि अजून दुसरे काही कंटेंट बघता त्याचे खरे सूत्रधार आणि खरे शिल्पकार हे बघा, ओमकार भाऊ भगत,
खरं
आणि जास्त व्हिडिओ मध्ये तेच येतात.
पडद्यामागचे कलाकार, किती ते कष्ट बघून घ्या.
किती कष्ट एखाद्याच्या आयुष्यात असावेत तर ओमकारकडे बघावं. ओमकार हाय कर. ओमकार केलं जा म्हणले. हो जा म्हणले, लगेच जा.
इथं आपल्याला दुसरा बुरुज लागतोय.
हा मी केलता फोन.
थोडी पडझड झाली बुरुजाची.
ते झालं का ना प्रिंटिंग?
आता
हो
तुम्ही असा नका
मी नाही झालं, काय करतो?
ए वर या. रनवे कुठं आहे? नाही नाही, हेलिकॉप्टर नाही, ते मोटरचा आवाज आहे. मोटर आम्हाला वाटलं असं येतात का बरं हेलिकॉप्टर?
ह्या ॲम्बेवालीचा रनवे.
ए येतात इकडे.
हा मी कधी नाही म्हणले का ओमकार? तू तुझं ठरवतोय, तू तुझं मोकळं होतंय.
हे काय सांग बरं.
त्या तटबंदीपासून पुढे आल्यानंतर ना त्या मंदिराच्या मागे एक तळ आहे, ते जरा मोठे. तिथं आपल्याला तोप भेटते बघायला. कशी उचलन तोप? आपण सगळ्यांनी उचलली तर नाही उचलली.
काय करू जरा. हो, हाडकं मोडली.
वाट अवघड वाट आहे या, सॉरी हा, चुकलं जरा. व्ह्यू घेतोय जरा.
हे इथे समोर चोर दरवाजा आहे, ते जाता येत नाही, पडझड झाली ते जास्त. तर त्या चोर दरवाजापासून पुढे आल्यानंतर ना कोराई देवीचं मंदिर लागतंय.
हा येतोय का आवाज
हे बघा,
म्हटलं की कॅन्सल झाली.
कोराई देवीचं मंदिर आहे. हे समोर पलीकडे एक तळ आहे, हे एक तळ आहे आणि ह्या साईडला एक तळ आहे. आणि प्राचीन पिंड आहे. हे समोर मंदिर, इथे एक मंदिर आहे, त्यात गणपतीची मूर्ती असते आपल्या.
तीन मंदिर आहेत टोटल. हे इथं समोर महादेवाचं मंदिर आहे, हे महादेवाचं मंदिर आहे. आपण थांबलो ते गणपतीचं मंदिर आणि हे समोर कोराई देवीचं मंदिर. हे नाही, हे महादेवाचं मंदिर. इथं तोफा ठेवलेल्या आहेत त्या काळात, 4-5 तोफा आहेत.
पहिला गड किल्ले त्याच्यात गोळे पण आहेत बघ.
चला
चप्पल बाहेरच काढायला लागला.
पुढे आल्यानंतर मग इथं आपल्याला खाली गुफा बघायला मिळतात. इथं एक गुफा आहे, इथे एक आहे, त्यात पाणी भरलं त्यामुळे आपल्याला जाता आहे ना. इथे पण एक आहे. हे बघा. आणि
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.